बघा, भरपूर लोकांना असं वाटतं की माझ्याकडे गाडी, बंगला, नोकरचाकर, गडगंज संपत्ती असावी. त्यामुळे आजकाल सर्वजण फार कमी वेळेत कमीत कमी मेहनत करून शॉर्टकटमध्ये लवकरात लवकर आपण कसं श्रीमंत होऊ हेच पाहतात. देवभक्ती करणं, मेहनत करणं आणि आहे त्या परिस्थितीमध्ये सुखाने राहावं असं कोणालाही वाटत नाही. त्यामुळे कित्येक जणांच्या मला कमेंट येतात की तात्काळ काम करेल अशी एखादी तांत्रिक विद्या असली तरी सांगा जिच्यामुळे भरभराट होईल, माझ्यावर जी लोकं जळतायत, जे शत्रू आहेत त्यांचा कायमचा नाश होईल, कमीत कमी दिवसामध्ये हे कसं शक्य होईल असं मला सांगा. आता शंभर टक्के लोकांचे अशाच कमेंट आहेत आणि त्या कमेंट आपल्या यूट्यूबच्या पॉलिसीला धरून नसतात, कारण यूट्यूबचं अल्गोरिदमसुद्धा हे सगळं वाचतं, म्हणून ह्या कमेंट मला डिलीट कराव्या लागतात. काही लोकांनी तर बिनधास्तपणे असे प्रश्न विचारलेले आहेत. एक लक्षात ठेवा, जिथं यश आहे तिथं अपयश ही आहेच. आणि ज्याप्रमाणे काही वस्तू जसं की बायंगी, चेडा, चेटूक किंवा भारलेलं लिंबू असेल, तावीज असतील, दोरे असतील किंवा कुठल्याही प्रकारच्या तामसिक विधी, अशा अनेक वस्तू घेऊन तुम्ही तुमची पिढी किंवा तुमच्या ह्या स्वतःच्या आयुष्याला तीस ते चाळीस वर्ष सुखाने तुम्ही नांदू शकता. तुमची भरभराट होईल, तुम्हाला प्रचंड संपत्ती मिळेल आणि तुमच्या घरी लक्ष्मी पाणी देखील भरेल. पण नंतर ह्या गोष्टीचा फार त्रास होतो, जे आहे ते देखील राहत नाही. हे किती वेळा मी तुम्हाला माझ्या व्हिडिओंमधून पटवून सांगितलेलं आहे, तरीही लोक ऐकत नाहीत. मोह माणसाला कधीही सोडत नसतो. गेल्या वर्षभरात मला कित्येक जणांनी विचारले की त्यांच्याकडे अमुक तमुक असा माणूस आहे की तो अशा वस्तू देतो किंवा कोकणात अशा वस्तू कुठे मिळतात ज्याची किंमत पन्नास हजार, साठ हजार किंवा वीस तीस हजारापासून आहे. आता ह्या वस्तू आम्ही घेऊन बघू का, आम्हाला काही होणार नाही ना? आता ह्या त्यांच्या प्रश्नाला मी काय उत्तर देऊ मला काहीच कळत नाही आणि म्हणूनच तुमच्या कमेंटला उत्तर देण्यासाठी मला विलंब होतो. बघा, शहाण्याला शब्दांचा मार, तसं आता तुम्हाला म्हणजे ज्या लोकांना अशा प्रश्न विचारणाऱ्यांना मी काय उत्तर द्यावं मला कळत नाही. त्यांना फक्त असं सांगावंसं वाटतं ती वस्तू घेऊन बघा आणि फरक वाटला तर माझं चॅनल आहेच. त्याच्यानंतर तुमची काळजी मला वाटते की अशा वेळेला जर तुमच्यावर एखादा डाव उलटला किंवा होत्याचं नव्हतं जर झालं तर मग पुढे काय होईल? कारण भरपूर लोकं अशी आहेत ज्यांची फसवणूक झालेली आहे.
कारण मुळात इथं जो खरा असतो त्याचं कधीच कोण ऐकत नाही. पण मग त्याच्या नादी लागायचं सोडून मग बाकीच्या ठिकाणी जाणं, मग अशा वेळेला ही फायदा घेणारी लोकं बसलेलीच असतात. आणि एखादी शिकार हाती लागली की बरोबर मग आपल्यासारखी माणसं त्या जाळ्यात ओढली जातात. आता कोणी कमेंट करतं त्यावेळेला मी पहिलेच सांगितले की कमेंटमध्ये तुमचं नाव किंवा तुमचा मोबाईल नंबर लिहित जाऊ नका. आणि ज्या साधकांच्या कमेंटमध्ये मोबाईल नंबर असतो त्या कमेंट मी कधीही अप्रूव्ह करू शकत नाही. तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो मला पब्लिक करायचा नाही. तुमची सिक्युरिटी, तुमची प्रायव्हसी तुमच्याजवळ असावी हेच मला वाटतं. मग आता जेवढे लोक त्रस्त झालेले आहेत ते लोक अशा ह्या कमेंटच्या उत्तरांना बोलतात आणि मग ते तिथे जातात, त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करतात आणि मग ते फसतात. आता अशी फसवणूक करणारी बरीच जण आहेत. मला ते कळतं की कोणी कुठून आलंय, काय करतंय, कोणाचं कितपत शक्ती आहे, कोणाची किती शक्ती पाण्याखाली आहे. पण अशा चुकीच्या मार्गातून लोकांना फसवून खालेले पैसे हे कोणाला कधीही पचत नाहीत. बघा, उलटी होते आणि आत्ता वेळ त्याची चांगली जाते, पण आपलं केलेलं कर्म म्हणजे लोकांना फसवून जे आपण कर्म हे वाईट करतोय ते कधीच कर्म आपलं आपल्याला माफ करत नाही. मरताना त्याचा शेवट देखील वाईट होतो. फसवणूक करणारा जो आहे त्याच्या संसाराची राख रांगोळी होतेच, पण देव मात्र त्याला मरणोपरांत देखील कठोर शिक्षा देतो. या अशा गोष्टी असतात ते आता फार थोड्या काळासाठी तुम्हाला साथ देतील. त्याचा त्रास हा तुमच्या मुलाला भोगावा लागेल. आता हा व्हिडिओ बनवण्याचं कारण की तुम्ही जर ईश्वरी शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर अनैसर्गिक शक्तींवर देखील विश्वास ठेवा. बरं, विश्वास ठेवू नका असं पण तुम्हाला मी म्हणत नाही, पण माझ्या व्हिडिओंच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवण्याचं मी काम करत नाही. पण ज्या गोष्टी काही मी सांगतो त्या गोष्टींचा तुम्हाला अनुभव आला असेल तर तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवा. बाकी मला एवढंच सांगायचं आहे की तुमच्या कुळदेवतेला, तुमच्या गुरूंना कधी विसरू नका, कारण नामस्मरण हेच तुम्हाला तारेल. आणि तुमच्या आई वडिलांची सेवा करा, मेहनत करा, तुमचं वर्तन चांगलं ठेवा. आता जे श्रावण महिन्याची सुरुवात झाली आहे, या श्रावणाच्या महिन्यापासून व्रताला आरंभ करा. श्रावणातला प्रत्येक दिवस हा खास आहे, प्रत्येक दिवसाची वेगळी अशी कथा आहे. तेव्हा श्रावणातल्या प्रत्येक दिवशी वेगवेगळं व्रत आहे, त्या व्रतांची माहिती घ्या आणि ते व्रत करा. अगदी जमत नसेल तर चांद्रायण व्रत करा. जे साधक गुरुचरित्राचं पारायण नित्यनियमित करतात त्यांना चांद्रायण व्रताची माहिती असेल.
कोणत्याही अंधश्रद्धेला किंवा कोणत्याही निगेटिव्ह किंवा फसवणाऱ्या कमेंटला बळी पडू नका, एवढंच मी सांगेन. आता ज्या साधकांना मूळपुरुष आणि कुळपुरुष उभा करायचा असेल, ज्या साधकांना आपली रहाटी उभी करायची असेल, मूळ पुरुष उभा करायचा असेल, त्यांच्यासाठी सुद्धा माझं व्हिडिओचं काम चाललेलं आहे. त्यांच्यासाठी लवकरात लवकर मी व्हिडिओ घेऊन येईन. तोपर्यंत ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून जे भोळे भाबडे साधक आहेत, जे भोळे भाबडे लोक आहेत, त्यांचं नुकसान होण्यापासून ते वाचतील आणि त्यांना ह्या नुकसानातून, ह्या फसवणुकीतून वाचवल्याचं पुण्य देखील तुम्हाला मिळेल. कारण आयुष्य हे फक्त एकदाच येतं आणि आपण कष्ट करून कमवलेला पैसा जर चांगल्या मार्गी नाही लागला किंवा कोणी आपला पैसा जर फसवणूक करून लुबाडला तर त्यावेळेला आपल्या मनाची काय वाईट अवस्था होते हे मी जाणतो. त्यामुळे फसवणुकीपासून लांब राहा. श्री गुरुदेव दत्त.